आखाडी विशेष झणझणीत असं काळं मटण सुका करूया, तेही अगदी कमी मेहनतीत आणि झटपट. याकरता अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलं. याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं, 2 टेबलस्पून दही घालून सगळं मटणाला लावून घ्यायचं. कुकरमध्ये एक कांदा परतून घ्यायचा. याच्यामध्ये मटण घालून 2 मिनिटं परतलं की 1 कप पाणी घालायचं. झाकण लावून कुकरच्या मंद आचेवर 2 ते 3 शिट्ट्या घेऊन हे शिजवून घ्या. सवाईच्या महाराष्ट्रीयन काळ्या वाटणाचं संपूर्ण पॅक बाउलमध्ये काढलं. याच्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून पाणी घालून याची पेस्ट करून घेतली. 10 मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं. कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल गरम केलं. याच्यामध्ये सवाईचं महाराष्ट्रीयन काळं वाटणाची पेस्ट घालून हे असं छान परतून घ्या. हे वाटण घातल्यावर तुम्हाला आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं काही घालायची गरज नाही. हिरवी मिरचीसुद्धा तिखटपणासाठी याच्यामध्ये आहेच. 2 मिनिटं परतलं की याच्यामध्ये 1 टेबलस्पून सवाईचा काळा मसाला घातला आहे. मसाल्याचा मस्त असा सुगंध सुटलाय. आता शिजवलेलं मटण घालून मसाल्यासोबत मस्त असं परतून घ्यायचं. गरजेनुसार मटण शिजवतानाचं पाणी याच्यामध्ये घाला आणि 10 मिनिटे मंद आचेवर याला असं शिजवून घ्यायचं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली की आपलं मस्त आखाड स्पेशल झणझणीत असं काळं मटण सुका तयार झालं.